Navrajya लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी वीरेश. खून झाला होता आणि या खुनानंतर मोठा गदारोळ मारेकऱ्याला पकडण्याची मागणी करत होती. आत्ता हा मारेकरी जो आहे दाऊद शेख, हा याला पकडण्यात आलेला आहे. पोलिसांनी याला कर्नाटका येथून पकडलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे आणि आता काही तासातच या आरोपीला उरणमध्ये आणलं जाणार आहे. आपण आत्ता ज्या ठिकाणी उभं आहोत ते आहे यशस्वीचं घर. ह्याच ही जी गॅलरी दिसते किंवा हे जे घर दिसते, ह्याच घरामध्ये यशस्वी लहानपणापासून आहे. आणि सगळ्या गोष्टी लहानाची मोठी ह्याच घरामध्ये यशस्वी झाली आणि त्याच्यानंतर आज तिचा खून झाला आहे. खूप वाईट अवस्थेमध्ये खून करण्यात आला. यशस्वीचा खून झाला, त्यानंतर यशस्वीवरती झालेले वार पाहिले तर ही घृणास्पद घटना होती, खूप मन विचलित करणारी घटना होती. या ठिकाणी जर आता तुम्ही बघितलं तर यशस्वीच्या घरामध्ये सांत्वन करण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी आलेली आहेत. हा फोटो दिसतोय, यशस्वीचा फोटो आहे. अवघ्या 20-22 वर्षाची यशस्वी, जिने आत्ता कुठे आपली स्वप्न पुरी करण्यासाठी पुढे पाऊल टाकलं होतं, स्वप्न पाहिली होती. हे
मध्ये.